नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 9 फेब्रुवारी 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? गुरी इनलँड मँग्रोव्ह फॉरेस्ट हे कोणत्या राज्यातील पहिले जैवविविधता वारसा स्थळ या ठिकाणी बनलेलं आहे किंवा त्या राज्याने ते घोषित केलेलं आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर गुजरात राज्यातील हे पहिलं जैवविविधता वारसा स्थळ आहे जे की या राज्याने या ठिकाणी घोषित केलेलं आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? भारताकडे सध्या श्रीहरिकोटा या ठिकाणी किती लॉन्च पॅड स्थित आहेत? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. सद्यस्थितीमध्ये वर्तमानमध्ये आपल्या भारतामध्ये या ठिकाणी आंध्र प्रदेशातील श्रीहरिकोटा या ठिकाणी 2 लॉन्च पॅड स्थित आहेत. हे जे काही 2 लॉन्च पॅड आहेत याच्याबद्दल सुद्धा तुम्हाला माहिती विचारली जाऊ शकेल, लिहून घ्या. पहिलं जे काही लॉन्च पॅड आहे ते या ठिकाणी प्रक्षेपण स्थळ आहे त्याचं सतीश धवन अंतराळ केंद्र. 30 वर्षांपूर्वी PSLV साठी ते साकारण्यात आलेलं होतं. PSLV आणि SSLV साठी लॉन्च सपोर्ट देत आहे आणि पहिले प्रक्षेपण करण्यात आलं होतं 20 सप्टेंबर 1993ला. त्याच्यानंतर दुसरं जे काही लॉन्च पॅड आहे याचं पण या ठिकाणी प्रक्षेपण स्थळ सतीश धवन अंतराळ केंद्र या ठिकाणी आहे. स्थापना प्रामुख्याने GSLV आणि LVM3 साठी करण्यात आली होती. PSLV साठी स्टँड बाय म्हणून देखील हे काम करतं आणि याचं या ठिकाणी पहिले प्रक्षेपण करण्यात आलं होतं 5 मे 2005 रोजी. या गोष्टी लक्षात राहतील. ठीक आहे, या ठिकाणी श्रीहरिकोटा म्हणजेच आंध्र प्रदेश या ठिकाणी हे 2 लॉन्च पॅड स्थित आहेत. आंध्र प्रदेशबद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1953 झाली. मुख्यमंत्री आहेत एन चंद्राबाबू नायडू, राज्यपाल आहेत एस अब्दुल नझीर आणि राजधानी आहे अमरावती. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत व्यंकटेश्वरा, पापीकोंडा आणि राजीव गांधी आणि 3 महत्त्वाचे धरण आहेत सोमशिला, श्रीशैल्यम आणि नागार्जुना सागर. हे जे काय आंध्र प्रदेश आहे याच ठिकाणी सतीश धवन स्पेस सेंटर आहे जे की श्रीहरिकोटा या ठिकाणी स्थित आहे. याच ठिकाणी आपण 2 लॉन्च पॅडबद्दल आता माहिती घेतलेली आहे. पुढचा प्रश्न महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला जाणार. मराठी भाषा विभागाअंतर्गत 2024 साठी विदा करंदीकर या ठिकाणी जे काही जीवनगौरव पुरस्कार आहे या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी रावसाहेब रंगराव बोराडे असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? RR Borade किंवा रावसाहेब रंगराव बोराडे यांना या ठिकाणी 2024 साठी विदा करंदीकर या ठिकाणी जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे, ज्याच्या अंतर्गत एक मानपत्र, सन्मानचिन्ह आणि 10 लाख रुपये रोख रक्कम अशा या ठिकाणी दिलं जातं. महाराष्ट्र राज्य मराठी भाषा मंत्री कोण आहेत? तर उदय सामंत. काय म्हटलं मी? महाराष्ट्र राज्यातील मराठी भाषा मंत्री कोण आहेत? तर उदय सामंत. आणि अजून एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या, मराठी भाषा दिवस दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येतो? तर दरवर्षी 27 फेब्रुवारीला. ठीक आहे. प्रश्न आहे पुरस्कारासंदर्भात, तर लगेच नवनवीन पुरस्कार प्राप्त व्यक्तींवरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. पहिला निळूभाऊ फुले कलाकार कार्यकर्ता पुरस्कार किरण माने यांना, पद्मपाणी जीवनगौरव पुरस्कार सई परांजपे यांना, कवितेसाठी गंगाधर राष्ट्रीय पुरस्कार 2023 ने सन्मानित करण्यात आलं प्रतिभा सप्तथी यांना, गेट्स केम्ब्रिज इम्पॅक्ट प्राइज 2025 उबरसी सिन्हा यांना, पहिला साहित्यभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं मधु मंगेश कर्णिक यांना, महाराजा हरिसिंह पुरस्कार मनोज सिन्हा यांना, 67वा महाराष्ट्र केसरी स्पर्धा 2025 पृथ्वीराज मोहोळ यांना, जागतिक शिक्षक पुरस्कार 2025 मोहम्मद खान मेवाती यांना आणि विंदा करंदीकर जीवनगौरव 2024 हा जो काही पुरस्कार देण्यात आला तो रावसाहेब रंगराव बोराडे यांना या ठिकाणी देण्यात आला. पाहूया पुढचा प्रश्न. फ्रान्स देशाने अधिकृतपणे म्हणजेच ऑफिशियली मिराज 2005 लढाऊ विमानांचा पहिला तुकडी या ठिकाणी कोणाला देण्यात आलेला आहे किंवा कोणत्या देशाला दिलेली आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, युक्रेनला या ठिकाणी फ्रान्सने ऑफिशियली मिराज 2000 हे जे काही लढाऊ विमानांची जी काही पहिली तुकडी आहे ती या ठिकाणी दिलेली आहे. मिराज 2000 हे एक बहुभूमिका प्रदान करणारे सिंगल इंजिन जेट फायटर आहे, ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पर्याय क्रमांक बी युक्रेन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कोणी दिलं आहे ऑफिशियली? तर फ्रान्सने. तर फ्रान्सबद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. अध्यक्ष आहेत इमॅन्युएल मॅक्रॉन, पंतप्रधान आहेत फ्रँकोइस बायरो, राजधानी आहे पॅरिस आणि चलन वापरलं जातं युरो. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. कोणत्या देशाने जागतिक आरोग्य संघटनेतून, ज्याला आपण बोलतो WHO, world health organisation, या संघटनेतून माघार घेतलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ए फॉर अर्जेंटिना हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, अर्जेंटिनाचे वर्तमानमधील अध्यक्ष जेवियर मिले यांनी आरोग्य संघटना या शब्दातून म्हणजे या संघटनेतून या ठिकाणी माघार घेण्याचा मोठा निर्णय घेतलेला आहे. आरोग्य व्यवस्थापनातील खोल मतभेदांमुळे हा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आणि जसं की तुम्हाला माहित आहे, अजून एक पॉईंट लिहून घ्या, अमेरिकेने देखील अलीकडेच WHO मधून माघार घेतलेली आहे. तर दोन्ही गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. WHO या ग्रुपमधून कोण कोण माघार घेतली आहे लेटेस्टमध्ये? अमेरिकेने आणि आता वर्तमानमध्ये अर्जेंटिनाने. कोणत्या संघटनेतून? WHO. Full form काय? World health organisation, मराठीमध्ये म्हणता येईल जागतिक आरोग्य संस्था. स्थापना झाली 7 एप्रिल 1948.
48ला. मुख्यालय आहे जेनेवा, स्वित्झर्लंड या ठिकाणी. महासंचालक आहेत टेड्रोस ॲधॉनॉम, उपमहासंचालक आहेत सौम्या स्वामीनाथन, मुख्य शास्त्रज्ञ आहेत जेरेमी फरार. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा. या ठिकाणी जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाचे पहिले मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी एका पुस्तकाचं प्रकाशन केलेलं आहे, म्हणजेच रिलीज केलेलं आहे. पुस्तकाचं नाव आहे Hearts and Heroes Lives That Shaped Us नावाचं पुस्तक आहे. त्याचं ते या ठिकाणी रिलीज केलं आहे त्यांच्यामार्फत. तर या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर पर्याय क्रमांक डी कुलभूषण कुमार असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? कुलभूषण कुमार असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. प्रश्न आहे पुस्तक आणि लेखकासंदर्भात. तर लगेच वेगवेगळ्या या ठिकाणी नवनवीन पुस्तके जे काही प्रकाशित झाले त्यांचे लेखक कोण आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. स्लाइड महत्वाची आहे, टाइमपास करू नका, वही आणि पेन घेऊन लगेच बसा. लिहून घ्या. Speaking with Nature the Origins of Indian Environmentalism हे पुस्तक लिहिलं आहे रामचंद्र गुहा यांनी. माय बिलव्ड लाईफ हे पुस्तक लिहिलं आहे अमिताभ कुमार यांनी. Dalai Lama's Secret to Happiness doctor Dinesh Mahara म्हणजे Shahara. Chowk on Food Economics and Society हे पुस्तक लिहिलं आहे अभिजित बॅनर्जी यांनी. धर्मनॉमिक्स श्रीराम बालसुब्रमण्यम यांनी. How India Scaled G20 the Inside Story of G20 Presidency हे पुस्तक लिहिलं आहे अमिताभ कांत यांनी. Indian Genius the Meteoric Rise of Indians in America Meenakshi Ahmad यांनी लिहिलं आहे. Karma's Child the Story of Indian Cinema's Ultimate Showman Subhash Ghai आणि सुवीन सिन्हा यांनी लिहिलेलं आहे. In Pursuit of Democracy Beyond Party Lines हे पुस्तक लिहिलं आहे नजमा हेपतुल्ला यांनी. आणि Hearts and Heroes Lives That Shaped Us हे पुस्तक लिहिलं आहे कुलभूषण कुमार यांनी. पुढचा प्रश्न, कोणत्या IITने अति उंचीवर, उच्च उंचीवर बांबूवर आधारित बंकर विकसित करण्यासाठी भारतीय सैन्यासोबत करार केलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी IIT Guwahati हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या. भारतीय सैन्यासाठी बंकर बांधण्यासाठी पारंपरिक बांधकाम साहित्याची जागा म्हणजे त्याला अल्टरनेटिव्ह ऑप्शन बांबू आधारित कंपोजिटने उच्च उंचीवर गोठवणाऱ्या परिस्थितीमध्ये घेतली जाऊ शकते. तर पर्याय क्रमांक सी IIT गुवाहाटीने अशा प्रकारचं या ठिकाणी बांबूवर आधारित असलेलं बंकर विकसित करण्यासाठी इंडियन आर्मी भारतीय सैन्यासोबत करार केलेला आहे. IIT बद्दल लेटेस्ट 3-4 गोष्टी आहेत त्या लिहून घ्या. भारतातील पहिली हायपर वेलोसिटी विस्तार बोगदा चाचणी सुविधा IIT कानपूरने विकसित केली आहे. IIT गुवाहाटीने चहा कारखान्याच्या कचऱ्यापासून औषधे आणि खाद्यपदार्थ तयार केलेले आहेत. IIT जोधपूरच्या शास्त्रज्ञांनी चांगल्या हवेच्या गुणवत्तेसाठी CODE code नावाचं या ठिकाणी उपकरण विकसित केलेलं आहे. आणि IIT मद्रासने सौर ऊर्जेचा वापर करून समुद्राच्या पाण्यापासून हायड्रोजन तयार केलेलं आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, फीस्ट, FEAST, 100% हा प्रश्न विचारताना लिहून घ्या. फीस्ट नावाचं जे काही सॉफ्टवेअर आहे ते कोणत्या संस्थेने विकसित केलं आहे किंवा सुरू केलेलं आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, इस्रो हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला 2-3 गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. फीस्ट हे जे काही इन्स्ट्रुमेंट आहे याचा फुल फॉर्म काय लिहून घ्या, finite element analysis of structures, बरोबर. तर इस्रोच्या विक्रम साराभाई स्पेस सेंटरने हे सॉफ्टवेअर विकसित केलं आहे. उद्देश काय, तर महागड्या परदेशी सॉफ्टवेअरला पर्याय म्हणून हे विकसित करण्यात आलं आहे. आणि फीस्टचा वापर एरोस्पेस, ऑटोमोबाईल, नागरी, यांत्रिक आणि सागरी अभियांत्रिकी या वेगवेगळ्या सेक्टर्समध्ये, क्षेत्रामध्ये केला जाऊ शकतो. तर पर्याय क्रमांक बी, इस्रोने या ठिकाणी हे विकसित केलेलं आहे. इस्रोबद्दल बिलकुल विसरून जायचं नाही. लिहून घ्या, फुल फॉर्म आहे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणता येईल. स्थापना झाली 15 ऑगस्ट 1969ला. संस्थापक होते विक्रम साराभाई. नवीन अध्यक्ष बनल्यात व्ही नारायणन आणि मुख्यालय आहे बेंगलोर या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा. पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयामध्ये नवीन संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए, सागर सिंग कलसी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? सागर सिंग कलसी असं त्यांचं नाव आहे. पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयामध्ये त्यांना नवीन संचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न आहे पुढचा प्रश्न क्रमांक 9वा. जे काही आम आदमी पक्ष आहे आप, बरोबर, त्याचे जे काही लीडर आहेत अरविंद केजरीवाल यांचा कोणत्या भाजपा नेत्याने पराभव केलेला आहे अलीकडे झालेल्या दिल्लीच्या निवडणुकांमध्ये? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, परवेश सिंह असं या ठिकाणी बीजेपीच्या व्यक्तींचं नाव आहे. या नेत्याने या ठिकाणी अरविंद केजरीवालचा या ठिकाणी पराभव केलेला आहे. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत, कारण की दोन्ही या ठिकाणी व्यक्ती महत्त्वाचे आहेत. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात मोठ्या मेटल 3D printing मशीनचे कोणी अनावरण केलेले आहे? तर 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वरील दोन्ही. कोण कोण? तर पर्याय क्रमांक ए IIT Hyderabad आणि पर्याय क्रमांक बी DRDO. तर दोघांनी या ठिकाणी भारतातील सर्वात मोठ्या मेटल 3D printing मशीनचे अलीकडेच उद्घाटन केलेले आहे. मला कमेंट करून सांगा, हे जे काय DRDO आहे याचा फुल फॉर्म काय आहे, याची स्थापना केव्हा झाली, याचं मुख्यालय कोठे आहे आणि याचे वर्तमानमधील चेअरमॅन कोण आहेत? एवढ्या चार गोष्टीचे मला उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. पुढचा प्रश्न, इस्माइली मुस्लिमांचा आध्यात्मिक नेता म्हणजेच काय, स्पिरिच्युअल या ठिकाणी लीडर म्हटलं तरी काय हरकत नाही, म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी रहीम अल हुसैनी असं त्यांचं नाव आहे. इस्माइली मुस्लिमांचा आध्यात्मिक नेता म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. शेवटचा प्रश्न, भारतातील पहिली फेरेट संशोधन सुविधा कोणत्या शहरामध्ये स्थापन करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए फरीदाबाद या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारतातील पहिली इंडियाज फर्स्ट फेरेट संशोधन सुविधा ही या ठिकाणी स्थापन करण्यात आलेली आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, कोणते राज्य राईट टू डाय लागू करणारे देशातील पहिले राज्य या ठिकाणी ठरलेले आहे? तमिळनाडू, राजस्थान, कर्नाटक की गुजरात? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. लगेच काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 फेब्रुवारी भारतीय तटरक्षक दिवस, 2 फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, 4 फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, 7 फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, 10 फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, 11 फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, 12 फेब्रुवारी डार्विन दिवस आणि राष्ट्रीय उत्पादकता दिवस, 13 फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, 20 फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, 21 फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, 24 फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, 27 फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक NGO दिवस आणि 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर?